तर मंडळी, दिव्यान टॅटू कसलो काढल्यान असा, तर टॅटू हयसर असा. एक दोन तीन म्हणते का अनबॉक्सिंग करूया. एक दोन. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा परत एकदा आमच्याकडनं. आणि दुसरी गोष्ट तर आज पण उशिराच ब्लॉग चालू होते, आज सुट्टी होती खरं तर, पण आज लीग चालू होता आमचा क्रिकेटचा, बोललेलो मागच्या वेळी. तर आम्ही तीन मॅचेस झाले, दोन जिंकलो आणि आता घरी आलो मस्त. आता बाकीच्या मॅचेस उद्या आहेत, बऱ्याच मॅचेस आहेत, मला वाटतं सात मॅचेस आहेत सगळ्या टोटल एकूण. सो तिकडे कुठे जाता आला नाही आजूबाजूला, तर बघूया उद्या झाला तर तिकडचं दाखवेन मंदिर वगैरे, गाव वगैरे व्यवस्थित. आणि क्रिकेटच्या मॅचमुळे अजून एका नवीन गावात जाण्याचा योग आला आज मस्त. तर मॅचेस तर एकदम भारी झाले. आणि आजचा तुम्ही टॉपिक बघितलात, थंबनेल बघितला, टायटल बघितलात, तर टॅटू तुम्हाला दाखवतो. पण त्याच्या अगोदर भूक लागलेली आहे प्रमाणाच्या बाहेर, तर नाश्ता करून घेऊया मस्तपैकी. नाश्त्याची आमच्या सोय झालेली आहे ही बघा हैसर मस्तपैकी. आणि आज काय हा नाश्ता कोण घेऊन इला, तर नाश्ता दिव्यानेच घेऊन इली.
चाय रे पाव. <laughs>
ही चाय आमची मस्तपैकी, नाश्ता करूया.
चाय जसे काय झाले.
आणि याच्यात काहीतरी असा तर भारी असा.
बाबू नाही.
बाबून घेतलं.
वा मस्त.
ओ हो,
ही ना हा ह्या चा चांदयाचा पान ना.
दाबेली.
बघूया ह्या पान कोणा कोणा माहिती आहे कमेंट करून नक्की सांगा.
चांदयाचाच पान. चल
बघूया
आमका पान नाही माहिती.
सोनू. ए, चांदयाचा पान म्हणतात ना.
काय म्हणतो रे काही. ह्या काय
दाबेली.
दाभेली
हम्म, पावात काय ते
असे असता,
हा ही वेगळी आहे, आपल्याकडे वेगळी मिळतात कुडाळ.
शेंगदाणे घालतात ना.
हो.
गोड असता काय? मी खाल्ली तर आठवणार नाही मग
मस्त असतात.
ती गरम करून खाऊची असते.
आतापर्यंत.
ती ना आई तव्यावरतीच होती, त्यांनी दिले तेव्हा.
धर.
थंड झालं मग.
हम्म.
येवा खाऊया मंडळी मस्त बैगी.
गरम करूया काय नको रवा द्या आता. आपल्याकडे शेंगदाणे बिंगदाणे घाल.
गरम केलं तर बरं लागतली.
काय माहिती. पाव पाव गरम जातले.
शेंगदाणे आणि डाळिंबाचे दाणे घालतात.
खा बघूया बरी आहे काय,
मस्त. चटणी वगैरे घालले ना.
हम्म.
जबरदस्त.
हम्म, मस्त.
आणि आजच्या दिवशी अजून एक आनंदाची गोष्ट घडलेली आहे आमच्यासोबत. काय आई,
आज आपले साठ हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत.
यूट्यूबचे साठ हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. मनापासून आभार सगळ्यांचे. तुमचा सपोर्ट आमच्यासोबत नेहमी असंच राहून दे, खूप भारी वाटतं.
हम्म, मस्त वाटतं. साठ हजार एक एक वाढले काय झिरो येईल काय बरं वाटतं.
<laughs> म्हणजे असा झालेला की वर्षभरात मी दहा हजारचीच अपेक्षा करी होते की आई वर्षभरात एक दहा हजार होती झाले तर काय आई, आणि आज थंय ना साठ हजारवर.
हम्म. हॅलो.
खूप भारी वाटतं, पप्पांचा फोन येईल वाटतं.
हॅलो. काय?
येवा आपण मस्तपैकी तोपर्यंत दाबेली एन्जॉय करूया.
हॅलो. हॅलो. हॅलो.
मस्त टेस्ट.
काय बोलता कोण?
फादरांचा फोन काय?
हम्म. हाय.
परत लाव, कट कर आणि.
खडे
कनेक्शन चुकलं असताला.
शुभूच्या किती? हा त्याच्याकडे दिलं. हम्म, सांगते.
ओके ओके ओके,
हम्म, चला चल. वेळ लागतो लो काय?
हम्म सांगते जातो शुभूच्या घराकडे जा.
बाबू
ओके. सो दुकानावर सामान सांगितलेला तर पप्पांका आता योग वेळ असा तर पाठवून दिले कोणाकडे तरी. बाबू
शुभूच्या पप्पांकडे.
ए बाबू,
ए सोनू,
जा
आधी चाय पिया मग जा.
यो बसा या.
चल.
अजून काहीतरी दाखवतो आम्हा.
हो तर दाखवूया, चाय पिऊया मस्तपैकी. नाश्ता वगैरे तर झालेला असा आमचा. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे टॅटू कसलो काढल्यान आणि काय काढल्यान, तर मागच्या टायमाक बाबून काढल्यान आणि थंयच दिव्यान काढलेलं होतं. खंय काढलं दिव्या?
Gaurav tattoo studio.
Gaurav tattoo studio Kankavli. मस्त असा एकदम भारी.
ही ऍड नाही हा, नाही तर म्हणजे ऍड ऍड करतो ते ऍड ऍड नाही हा, कारण बाबूचं चांगलं येईल म्हणा
हा बरोबर, ऍड असा म्हणा मनशान चांगलं होईल आणि चांगला प्लेस सजेस्ट करते, म्हणजे कोणा काढूचो असलो तर काय विषय नाही.
हा मस्त येईल.
तुम्ही एक्सपिरियन्स कसं होतं दिव्याला एक्सपिरियन्स थंय गेल्यानंतर?
आधी भीती वाटलेली, बाबू बोललो दुखता म्हणून, पण नंतर काढून घेतलं तर काहीच दुखाक ना.
हां पुढे
मी एक आधी सांगलेलं आहे का बाटलीतून पाणी
आणि बाकी आतमध्ये
आतमध्ये खूप चांगला होता.
घेऊन जा.
आई आधीच घाबरत होती, पाणी घेऊन जा, घेऊन जा, ता घेऊन जा.
चक्कर येत.
हा तर
हो, पण तसं काय नाही, एवढं काय दुखणं पण नाही.
आतमध्ये वातावरण कसं होता?
आता मस्त होता, एकदम शांत हाजेट.
एकदम ना हायजेनिक एकदम सगळं व्यवस्थित,
हा,
मी म्हटलं ह्या जर बाबू आणि मी म्हणतो म्हटलं ह्यांना या अक्षर काढून जा, ह्यांना थरथरे काढल्या पुढे असं
माका शेवटचा काढेपर्यंत काही एक वाटाक ना, अजिबात
अजिबात नाही ना.
त्याचं दुखाकच नाही, काहीच नाही.
नाही, माका कायच दुखाक ना.
सो तुमका दाखवतो.
आणि बाबूचं कसं असं काहीतरी वाटा होता ना, ह्याचं काही एकच नाही.
तर मंडळी दिव्यान टॅटू कसलो काढल्यान असा, तर टॅटू हयसर असा. एक दोन तीन म्हणते का अनबॉक्सिंग करूया. एक दोन तीन. बघू शकताय अशा प्रकारचं काढलेला आणि एकदम मस्त वाटतं.
दिव्या
फिनिशिंग वगैरे बघा तुम्ही पुढे एकदम जवळ ना,
ह्याच्या हातावर कायच वाटणार नाही.
असं वाटतं स्टिकर वगैरे चिकटवल्यासारखं वाटतं. पण तो टॅटू कोरलेलो असा आणि एकदम मस्त रिझल्ट असा पॉवरफुल. कसं वाटतं सांगा, कमेंट करून नक्की सांगा.
आणि बाबूच्या टॅटूवरती एक बाबून जेव्हा टॅटू काढला तेव्हा एक कमेंट होती काय गरीब गरीब म्हणान टॅटू काढले, तर माका कळणार नाही काय गरिबांचं गरीब हा गरीब श्रीमंताची व्याख्या काय आहे.
गरीब आणि श्रीमंताची व्याख्या काय
आणि दुसरी गोष्ट काय, असे काय नियम आहेत काय श्रीमंतांचे यादी वेगळी, गरिबांची यादी वेगळी, मध्यमवर्गीयांची यादी वेगळी, असं काय हा काय कोणाक माहिती असलं तर जरा <laughs> सांगा, म्हणजे आमका कळाक बरा. कारण प्रत्येक जणांचं असं असतं. मग काय परत काय काय सांगतात गरीब गरीब म्हणतात नाही काय काय करतात म्हणान खरेदी करतात काय करतात, असं काय नाही. आणि दुसरी गोष्ट काय परत आणखी याच्यावरही कमेंट येत काय दिव्याक टॅटू काढू कित्याक काढल्या, तर असं काय नाही हा. आमच्या घरात तर असं ह्या नाही, मुलांनी एक मुलांसाठी नियम वेगळे मुलीसाठी वेगळे असं काय नाही, सगळ्यांका फ्रीडम सेम हा.
आमच्या घरात? हां
आणि मुळात आधी आम्ही त्याला खयच्याच गोष्टीचं बंधन नाही घालणार, असं ह्याच करू नको त्याच करू नको, फक्त काय बाकीच्या गोष्टी जे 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 पाळूक होय ते पाळूकच होय, ऐका होय तर ऐकाकच होय, <laughs> तर त्याका सगळं माहिती आहे.
ते त्याका सांगूची गरज नाही, ते त्याका आपणच माहिती आहे.
पण बाकी त्याका कपड्यांसाठी किंवा बाकी कुठच्या गोष्टीसाठी आम्ही कधीच हे करणार नाही, कारण आज त्याची हौस जर नाही केल्यानंतर नंतर कधी करताला. आणि ओंकार तर
ह्या आणि ह्या प्रत्येक पालक असत ना त्यांनी हे करा की आपल्या घरात जर मुलगी असली ना तर तेका ते म्हणजे जेवढा फ्रीडम आपल्या घरात हव्या ना तर देवकच हव्या, कारण कधी नाही कधी लग्न जाऊन तर दुसऱ्याच्या घराकडेच जातात आणि त्याच्यानंतर तेका थंयच रावायचं असता.
हा हा आणि नंतर मग काही घरांचे नियम वेगळे असतात. तर जर मग कायमच बंधन का काही काही बंधनं असतात, मग त्याच पद्धती वागायचं लागतात. तर आम्ही त्याका तसं नाही करू, आम्ही काय म्हणलं तुका जसा वागायचा फक्त काय बाकी जे गोष्टी पाळूच्या ते ऐका कसं आहे.
ते सांगूची गरज नाही. काय दिवल्या
हा
हो.
कसा तुका वातावरण हयसं? <laughs>
आमच्या घरात खूप आनंद,
बाकी
हा
आराम आराम, बाकी काय नाही.
त्याच्या तोंडानच ऐकलाय बघितलात.
हा
सो कोणी हे करू नका, नाही तर माणसात परत त्यांनी टॅटू कशाकच काढला हातावर मग काढूकच नको. तर लोकांची काय म्हणतात ते विचार करूची क्षमता वेगळी असते तसा.
आणि आणि कसं त्याचं बाकीच्या ह्या नसतं मेकअपवर खर्च करणार किंवा काय करणार तसं काही नाही.
आणि तुम्ही माणसात तर याचो खर्च पण त्यांनी स्वतःच मागच्या कधीपासून आता सेव्हिंग करता पैसे हळूहळू.
फक्त त्या काय त्याका हवे तशा कपड्यांची खरेदी त्याची असतात त्याच्या चॉईसनुसार त्याका हवे तसे ते आम्ही काय अजिबात विचारणार नाही. आणि दुसरी गोष्ट काय मेकअपचा खर्च त्याचा अजिबात नाही, मेकअपवरती पैसे खर्च करत नाही, आवड नाही.
मेकअपची त्याका जास्त आवड पण नाही.
फक्त नेलपेंट <laughs> नेलपेंट ढीगभर घरात मिळतात आमच्या, बाकी काय नाही.
नेलपेंट आणि मेहंदीचो कोन बस
मेहंदीचं पण हा मेहंदी आणि नेलपेंट, बाकी त्याचा कसले हौस नाही.
दोनच
त्याच्यामुळे आम्ही त्याका काय जास्त नाही, फक्त काय हा कपड्यांचे हौशी थोडे बसलेत.
अडे बसलेले असत. आणि गरीब गरीबाचो विषय कसा माहिती, गरीब कधी सांगित नसतं की तो गरीब असा म्हणान.
आणि अजून एक गोष्ट काय बोलायची रवली म्हणजे काय गिफ्टचा विषय.
हां
तर तो एक मोठा विषय म्हणजे काय ती मी कमेंट वाचतलंच बुधवारी, कारण आमचं ठरलेलं बुधवारी कमेंट वाचायची, त्याच्यामुळे ती मी नावासकट कमेंट वाचतलंय.
हां
पण त्याच्यावरनं सांगते कारण परत अजून मग काय काय लोकांचे रिॲक्शन येते त्याच्यावरती, रिॲक्ट होते लोक. तर गिफ्ट बघून आईच्या आई खुश दिसत नाही किंवा तिचं काय असा मग आई महागडे गिफ्ट असले तर आई खुश असता.
आई खुश दिसा नाही होती. <laughs>
अजून काय त्या बॅगेत मग काय सोनपापडीच मिळाले, त्या काय सोनपापडी मिळाल्यावर आईच्या चेहरा उतरला असं काय नाही.
तुम्ही एक गोष्ट रिअलाइज करा, जर मी बॅग घराकडे घेऊन इले मंडळी.
तर आम्ही ती उघडल्याशिवाय होतो ना, खयचीच गोष्ट असली तरी आम्ही ती ओपन केल्याशिवाय कोणच आम्ही असं नाही काय दुसरं असं नाही.
हां.
जेव्हा गिफ्ट येतं किंवा काय येतं तेव्हा त्या ह्या असतं काय कधी एकदा उघडून बघतोय आणि ती
आणि दुसरी गोष्ट तर तुमका दाखवचो सुद्धा हेतू एकच असा की जा काय असा भले गिफ्ट कुठचा पण येऊ नये, ता तुमच्यामुळे इल्लेला असा, कारण तुमच्यामुळे आमची ओळख असा आणि त्याच्यामुळे लोक आमच्यावर प्रेम करतात आणि त्याच्यामुळे त्या गिफ्ट इला म्हणा मी तुमका मी त्या दाखवते.
हा कोणी दिला आणि त्या गिफ्ट म्हणजे ती बॅग चांगल्यातलीच असं नाही काय तर बाबा ती स्वस्तातली बॅग आहे किंवा काय आहे, चल बॅग म्हणा आईचं चेहरा अजिबात नाही, कारण मी एक तर दमलेलं आहे त्या दिवशी आणि
शूटिंगचा टायमिंग किती होता? पावणे बारा होतो रात्री.
पावणे बाराचा टायमिंग होतो. आणि मग काल परत का आता हल्ली मी जास्त हळदी कुंकूच्या निमित्तानं रोज फिरते काय करते, मला स्टोनचा त्रास परत सुरू झाला आता. आणि कसा होता हल्ली मग काय म्हणजे जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाल्यापासून मग एक काय होतं जास्त गोंगाट झालं किंवा काय आलं तर मला डोक्यावर उठतं, मग मग पॅरासिटामॉल किंवा काहीतरी अशी गोळी घे, मी डोलोची किंवा पॅरासिटामॉलची गोळी घेत आहे, जेणेकरून नंतर अर्ध्या पाऊण तासात मला थोडा बरा वाटतं. तर माझा एक तर डोक्या उठले, डोक्या दुखा होता आणि दमाक झालेला. बुधवारी बाजारात गेलेलो, त्याच्यानंतर येऊन सगळा पाहुणे इलेले, त्या सगळा करूचा होता त्या गडबडीत
आणि तुम्ही बघितलं तर प्रत्येक अनबॉक्सिंग मी आईकडनंच करून घेते, त्याच्यामुळे मी त्या आईचकडे बॅग दिलेले.
तर मी दमलेला होते. आणि बॅगेत काय असं हे आधीच आमका माहिती होता. आणि फक्त काय विषय झालेलो काय तर आता तर सोनपापडीचा विषय म्हणजे काय, नेहमी काय असं कोणी खाऊ दिला तर आम्ही काय करतो, अनाकने आम्ही वाटून घेतो. आमका एक जरी असलं तरी आम्ही आणाय देतो त्यातला. आणि त्या दिवशी नेमके काय झालेला, आना घरात गेलेलो ओंकाराक सोडून आणि उशीर झालेला, आम्ही तो उशिरा दाखवलं. तर त्या एक झालं काय म्हणजे आमच्याकडे राहला आना असंच गेलो, कारण त्याचे पण भाचे लहानच.
आणि त्या पॅकेट आम्ही अजून राखून ठेवलो आनाकडे देवच्यासाठी आणि त्या आनाक पोच करतलो.
आम्ही तो विचार हा त्या पॅकेट आता आनाकडे त्याच्यासाठी आम्ही तो पोच करतो. कारण कसा होता शेवटी त्याच्या घरात पण लहान मुलं आहोत, तसं आम्ही म्हणतो आमच्या घरातल्या पोरग्यांका हव्या तसंच त्याच्या घरात पणच. मग ता आमका एकट्याक खाणं योग्य वाटणार नाही म्हणून आम्ही त्या तसंच ठेवला. तर असा काय. आणि गिफ्ट, पहिली गोष्ट गिफ्ट लहान असा मोठा असा काही एक नसता. आपण बघतो तर मुलांका पाच रुपये जरी पेन असला तरी त्याचा आनंद वेगळा असतं. काय जो देणाऱ्यांकडनं आणि घेणाऱ्यांकडनं दोघांची भावना त्याच्यात वेगळेच असतं. आणि गिफ्टची किंमत नसतं कधी पण, लहान मोठा किंवा काय पैसे किंवा असला काही नसता, गिफ्ट ह्या गिफ्टच असता. तर त्यांका म्हाका सांगायचं तो विचार डोक्यातनं काढून टाका, कारण तुमचे विचार जे होत ना त्याच्यानंतर मग असा एका निगेटिव्ह काहीतरी पसरल्यान काय मग त्याच्यावरती दहा जणांचा काहीतरी ह्या होता. तर आणि
आणि मी दर टायमाक सांगते की तुमच्यामुळेच असा सगळं आणि आम्ही तुमका एकदम मनापासून आपले समजतो.
आणि चांगल्यातली लेदरची बॅग आहे ती, म्हणजे अशी पण नाही काही तर बाबा.
हां.
आणि एक पहिली गोष्ट काय होता, बॅग बॅग घेऊन ते आमच्या घरात असा कोण रोज हे डबे घेऊन जाणार नाही. आणि इतकी चांगली बॅग आहे म्हणजे रोज ती जर बाबूक डबो, आता बाबूच डबो नाही तर बाबूक डबो घालून दिला तर ती रोज नेऊन खराब करीत. म्हणजे ती बॅग आम्ही तशीच चांगली व्यवस्थित ठेव, मस्त बॅग आहे, चांगल्या क्वालिटीची लेदरची बॅग आहे. तर त्याच्यासाठी नाराज व्हायचं काही ह्या नाही. आणि आम्ही खरं म्हणजे असे महागड्या वस्तू आम्ही घेणार पण नाही कधी.
आणि कितीतरी लोक ॲड्रेस अशी रेग्युलर विचारत असतात आणि एवढ्या कळकळीन आमका गिफ्ट पाठवचा गिफ्ट पाठवचा, बऱ्याच जणांका विचार मी रिप मी रिप्लाय करून ॲड्रेस पण सांगूक नाही आमचो.
हां, खूप जणांचे मेसेज असतात काय तर ॲड्रेस टाका, कारण का मी एक वेळ ओंकारचो मोबाईल नंबर टाकते, पण कधीतरी कोणी सांगला आम्ही इलव तर भेटतलो तरच मी त्यांका ॲड्रेस टाकतोय, नाही तर असं गिफ्टसाठी कोणी झालं तर ॲड्रेस आम्ही टाकणार नाही, कारण तर आमका योग्य वाटणार नाही काय लोकांकडनं म्हणजे आपण टाकणं किंवा काय करणं असं अचानक कोण ये येणार आणि ते दे वस्तू देणं ही गोष्ट वेगळी असता, पण माहिती असताना आपण ह्या करणं ह्या नसतं. आणि गिफ्टच देव हा असं नाही. पहिली गोष्ट म्हणजे का आम्ही हो विचार करतो का आत्ताच्या इतकी म्हणजे धावपळीची दुनिया, तर त्याच्यात आमचं आठ मिनिटाचं बारा मिनिटाचं व्हिडिओ लोक बघतात तितकं वेळ आठ दहा मिनिटं देऊन, ही मोठी गोष्ट सगळ्यात पहिली म्हणजे. कारण आता आपण बघतो, कारण आपल्या जाताना माणूस सहज असं बाजूसून गेला तरी नजरअंदाज करून जातं, का तर आपलं वेळ जातात, पाच मिनिटं थांबायची लागतं. मग विचार करा जर दहा मिनिटाचा व्हिडिओ आमचं जर बघतात, मग तो वेळ आमच्यासाठी त्यांचं पण कामाचाच वेळ देतात ना, मग ह्या खूप महत्वाचा.
सो बाकी काय नाही, एवढाच मस्त. तर कमेंटवर उत्तर करण्यापेक्षा असा बोललेला स्पष्ट चांगला.
आणि ती कमेंट मात्र मी नावासकट वाचतलंच. बुधवारी तुम्ही नावासकट ऐकशात, बुधवारी ती कमेंट मी वाचून दाखवतले, कारण एकाच व्यक्तीचे तीन कमेंट आहेत ते एकाच गोष्टीवरती.
सो बाकी टॅटू कसं वाटलो कमेंट करून परत एकदा सांगा. दिव्या प्रवचन ऐकान कान दिव्याचे या झाले, ताका माहिती नसतो रे धड विषय.
कारण कसं होता, आपलं आपल्या ज्या गोष्टी आपल्या मनात नसतात, जो आपला स्वभाव नसतो आणि समोरचा माणूस काहीतरी बोलतात तेव्हा ते गोष्टी मनाक लागतात, कारण त्या पद्धतीचा आपण नसतो असं होता, म्हणून ती कमेंट वाचतले.
येस. आणि बोलायचं कारण एकच, कारण आम्ही तुमका मनापासून आमचे समजतो. तुम्ही आमका असं म्हणताय की आम्ही एवढे दिवस असा म्हणवतो पण आज असा वेगळा बघितलो, तर तसा नाही, एवढाच एक्सप्लेनेशन होतं, बाकी काय नाही.
हा
सो आता काय नाही, बऱ्यापैकी झालोच असा व्हिडिओ याच्यातच झालो.
हम्म.
तर आता काय मस्तपैकी एंडच करूचो टाईम इल्लेलो हा
अजून जेवण बनवचं. मी आता गेलेले आजी घेऊन डॉक्टरकडे, खरं सांगायचं म्हणजे, तर आत्ताच मगाशी येलंय, तर आता जेवण करूया.
जेवण. तर अशा प्रकारे झालेला आहे आजचा आपला ब्लॉग आणि आता करतो मस्तपैकी ब्लॉग एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.